राम राम मंडळी. हे बघा, बायको माझी जेवण बनवते. काय बनवते जेवण? काय जेवण काय करतेस?
काय ना, आळूवडी.
हे बघा, बघू शकता, आलूवडी मस्त बनवते. हे कधी पावसात येतात ना?
हम्म.
हा, पावसात येतात नाही पानं?
हा? असं काय नाही, आळूवडीची पानं असतात.
कधी पण भेटतात. मस्त बनवलेस, मस्त बनवलेस.
मस्त म्हणजे.
जेवण काय काय केलंस अजून? ओ डाळ, ते डाळ आहे, भात, हे काय?
म्हणजे अळूची भाजी असते ना,
आलूची भाजी.
म्हणजे अळूचा फतफदे बोलतात ते.
हा हा.
तेरी तेरी आपल्या भाषेत तेरी.
तेरी, तू तेरी और मैं तेरा.
तू मेरी और मैं तेरा.
आमचे ओरी बघा कुठं बस झोपले बघा. ओरी बघा, आता झाल्यावर खायत जेवायचं ना लगेच.
हम्म.
आमच्या मॅडम इथं झोपल्यात. मॅडम हाय करा, हाय
हाय.
हाय. हा रावण एक इथं झोपलाय. केसरी काय दुखत्या पाय? हे बघा चावकुरी आहे. तंगडा मोडला इथं, तंगडा चालता चालता. कुठं मोडला तू तंगडा? हा
अगं नको.
सॉरी बोल, सॉरी सॉरी बोल,
तू सॉरी.
सॉरी बोल, सॉरी बोल.
माझा इथं अगं जा ना.
जा बोलते.
पळाला इथं.
हो मॅडम, जेवण कराल का लवकर? हा, एक तर वाजले किती बघा, जेवण अजून भेटला नाही आम्हाला. किती वाजले? जेवण करा लवकर. गावावरनं मम्मीने पाठवलं नाही खास माझ्यासाठी.
काय?
हे काय बोलतात त्याला?
काय नाही.
आलू वडे. लवकर बनव, लवकर खायचं.
सांग ना.
मॅडमने आता खाल्लं नाही आणि मस्तपैकी आडवी पडली. यांना काय कामं नाही करायची, काय नाही करायची. ओरडशी काय? आणि तिची जास्त लाल करणारी ही आहेस. इकडे बघ. अय
काय?
जखनी, ही बघा.
मी थोडी मी वलटते तिला चांगली.
मला कमी पाहिजे हा,
एवढा नको आहे.
नको. आणि हे मम्मीने पाठवले ते.
ते दे पहिले.
देते ना.
अरे दे ना.
सांगते.
नंगडी.
लागला पाय माझा.
दे, सरळ करतो सांगतोय. मॅडम पण आले जेवायला आमच्या.
का?
खाऊन बघूया मस्त कसं लागतं. वाव, मस्त गेला.
ए, तिकडं कुठं गुड्डे? पोरी मार कशी गेलीस तू बाहेर? तुझं लावून घे.
उद्या. Please welcome.
बाहेरून.
आलूचा फतफता.
तुला पाहिजे? नका.